ब्रह्मसुवादिनि ताटिनि नादिनि दैन्य विनाशिनि पापहरे कठिन सुधर्म सुगम्य करे जय तत्व प्रदर्शिनि गर्वहरे विठ्ठल हृदये विठ्ठल भक्ते विठ्ठल पाद सरोजवरे.
जय मुक्ते ज्ञानेश सहोदरि संत विभूषिणि मान्यवरे.
बंधु जठर वडवानल योजिनि क्षुधाहरे जय पाककरे तडिदारोहिणि तेजोदर्शिनि जगदभिहर्षिणि तपःपरे साङ्गदेव गुरु मातृसमे निवृत्तिनाथ सोपानवरे.
जय मुक्ते ज्ञानेश सहोदरि संत विभूषिणि मान्यवरे. विद्वद्वर्जन मार्ग सुदर्शिनि जाड्य हरे गृह कार्य परे विश्वोद्धारिणि दम्भ निवारिणि दीप्ति सुचालिनि चिदम्बरे मयि ममतामयि कल्मषहारिणि मतिप्रदे भव सिन्धुतरे. जय जय मुक्ते ज्ञानेश सहोदरि संत विभूषिणि मान्यवरे. संत विभूषिणि मान्यवरे. संत विभूषिणि मान्यवरे. संत विभूषिणि मान्यवरे.
शके 1272 गोदावरीच्या दक्षिण तीरी श्री महालयच्या क्षेत्री नेवासे येथे श्रोत्यांच्या आणि मग आपल्या पदरात हे पुण्य पडलं. ज्ञानेश्वरी. काय गंमत आहे बघा. ग्रंथ लिहिणारा ज्ञान ईश्वर, ग्रंथाचं नाव ज्ञान ईश्वरी, आणि या ईश्वरी ज्ञान सांगणाऱ्या महात्म्याचं वर्णन आपल्यासारख्यांनी काय करावं, आपल्याकडं कुठं ती शब्दसंपदा आहे. त्याचं वर्णन करण्यासाठी संत शिरोमणी नामदेवरायांसारखी एक महान लेखणी असावी लागते. मग नामदेवराय म्हणतात, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. आणि मग ख्याती सांगायला येत आहेत आपले लाडके अवधूत गांधी.
काय सांगू देवा, काय सांगू देवा, ज्ञानोबाची ख्याती, ज्ञानोबाची ख्याती, ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
नको व्हिडिओ तुझा आहे पण लगेच आलो.
वेदमहिषामुखी वदविले, वेदमहिषामुखी वदविले, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
कोठवरी वानुयाची स्वरूप स्थिती, कोठवरी वानुयाची स्वरूप स्थिती, चालविली भिंती मृत्तिकेची, चालविली भिंती मृत्तिकेची, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
नामा म्हणे याने तारिले पतित, नामा म्हणे याने तारिले पतित, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवे. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
उनको या अविनाश कोठारे का कॉन्स्टिट्यूशन रेडी करते.
ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव, ज्ञानदेव ज्ञानदेव ज्ञानदेव,
अविनाश कोठारेचं कॉन्स्टिट्यूशन रेडी करणार.
ज्ञानदेव ज्ञानदेव
ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती.
माननीय अनिल सरांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं. अनिल थडानी सर. मी आमच्या कुटुंब प्रमुख मृणालताईंना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं. मी मृणालताईंना विनंती करतो की त्यांनी अनिल सरांचा सन्मान करावा. मी माईक द्या प्लीज. मी अनिल सरांना विनंती करतो की त्यांनी आशीर्वादपर दोन शब्द बोलावेत.
Good afternoon, everyone. Sorry, I'll be speaking in English. It's always been a pleasure working with Digpal from his very first film. He's a powerhouse of talent, and it's always been an honor. I wish him all the best and all the best to the entire cast of the film, wishing them all the success.
Thank you sir, thank you, धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो की कृपया. <laughs> Thank you. Pandharinath भगवान की. मी माननीय अनिल सरांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर यावं. खूप खूप thank you. मी विनंती करतो की अनिल सरांनी माननीय सुरेश सरांचा सन्मान करावा. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी
भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये. भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये.
भावे वीण भक्ती, भक्ती वीण मुक्ती, बळे वीण शक्ती बोलू नये.
कैसे मी दैवत प्रसन्न त्वरित, उगारा हे निवांत शिणसी वाया.
उगारा हे निवांत शिणसी वाया, उगारा हे निवांत शिणसी वाया.
सायास करीसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कोण्या गुणे.
हरिसी न भजसी कोण्या गुणे, हरिसी न भजसी कोण्या गुणे.
ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे,
ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे.
तुटेल धरणे प्रपंचाचे.
तुटेल धरणे प्रपंचाचे, तुटेल धरणे प्रपंचाचे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. जय जय विठोबा रखुमाई,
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 जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
चांगदेव वाघावर बसले होते. मस्तकावर जटा, छातीपर्यंत रुळणारी शुभ्र दाढी, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, हातात त्रिशूळ, जणू कृतांत काळच. ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांकडे केवळ पाहिलं आणि आळंदीकरांना दिसलं की धडाधडा करून या चौघांना घेऊन एक मातीची भिंत चालली आहे अहंकाराने नटलेल्या या 1400 वर्षांच्या यतीला भेटायला. एकीकडे अभिनिवेश आणि दारुण अहंकाराची सजीव मूर्ती चांगदेव आणि दुसरीकडे प्रेमाने भारलेली सज्जनांना आसरा देणारी भिंत. एकीकडे चैतन्य आणि दुसरीकडे केवळ माती. एक गर्जना करणारा तर दुसरं केवळ मूक. एक क्षुब्ध तर एक शांत, एक अनावर तर एक नियंत्रक. वाघावर बसलेल्या चांगदेवानं तो मातीचा ढीग या लहानग्यांनी चालवलेला पाहिला आणि त्याच्या शरीरावरची अहंकाराची पुटं गळून पडली. त्याने हातातला सर्प फेकून दिला आणि चांगदेव निवृत्तीनाथांना गुरुपदेशासाठी विनवू लागला. तेव्हा निवृत्तीनाथांनी मुक्तेला म्हटलं, मुक्ते, हा चांगदेव तुझ्या ओटीत घालतो, सांभाळशील? मुक्ता म्हणाली, हो गुरुदादा. पुढे एकदा असं झालं की चांगदेव चुकून मुक्ताबाई स्नान करत असलेल्या ठिकाणी पोहोचले. शरमून मागे फिरले. मुक्ताई कडाडली, हा मेल्या निगुऱ्या. आणि मग असं घडलं.
गुरुमाऊली, आपण मघा मला निगुऱ्या म्हणालात. माझ्या हातून काही चूक घडली आहे का?
तुझ्या मनी विकार का आला? तुला अजूनही आत्मबोध झाला नाही? अरे भिंतीला जसे कोनाडे असतात तसे देहालाही असतात असं समजून तू निर्विकार मनानं पुढे आला असतास. गावात शेतात गाई गुरं काय वस्त्रे लेवून हिंडतात, मग त्यांच्यापैकीच मी एक आहे असे तू प्रत्ययास का येऊ नये? अरे आत्मरूपी पडिली दिठी, चांगया पाहे सर्व सृष्टी, चर्मचक्षुने न लक्षी, ज्ञानदृष्टीने परीक्षी.
विंचू पाताळाशी साय, शेष माथा वंदी पाय, आशी व्याली घाल साली, देखुनी मुक्ताई हसली, देखुनी मुक्ताई हसली.
माऊली, कोण होती ही लहान मुलं? स्वर्गात बृहस्पतीनं आई सरस्वतीला वाहिलेली चार चाफ्याची फुलं चुकून महाराष्ट्रात उघडून पडली माऊली.
माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा. तू विटेवरी सखये बाई हो करी कृपा. माझे मन लागो तुझ्या पायी हो करी कृपा. तू सावळ सुंदरी हो करी कृपा. लावण्य मनोहरी हो करी कृपा. निज भक्ता करुणा करी हो करी कृपा. पंढरपुरी राहिली, पंढरपुरी राहिली, डोळा पाहिली, संती देखिली, वरुनी विठाई, वरुनी विठाई. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. करी कृपा उजळ कुळदीपा, बोध करी सोपा, येऊनी लवलाही, येऊनी लवलाही. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. शुक सनकादिक गोंधळी हो करी कृपा. नाचताती प्रेम कल्लोळी हो करी कृपा. उदो उदो शब्द आरोळी हो करी कृपा. पुढे पुंडलिक दिवटा हो करी कृपा. त्याने मार्ग दाविला निटा हो करी कृपा. आई दाविली मूळ पीठा हो करी कृपा. बाप रखुमा देवी वरू, बाप रखुमा देवी वरू, सुख सागरू, त्याला नमस्कारू, सर्व सुख देई, सर्व सुख देई. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. करी कृपा उजळ कुळदीपा, बोध करी सोपा, येऊनी लवलाही, येऊनी लवलाही. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा. सच्चिदानंद अंबाबाई हो करी कृपा.
संपूर्ण अल्बम रिव्हील करत आहोत माननीय सुरेशजी वाडकर यांच्या हस्ते. उघडूया सर.
आज एका आगळ्या वेगळ्या समारंभाला मला येता आलं आणि मला बोलवलं त्याबद्दल दिग्पाल तुमचा खूप आभारी आहे. आगळा वेगळा सोहळा याच्यासाठी की गाण्याचं असं रिलीज मी आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय. मलाही जवळजवळ 48 वर्ष झाली इंडस्ट्रीत, पण असं काही जिवंत हा रिलीज सोहळा ठेवला आहे आमच्यासमोर, त्यामुळे मी भारावून गेलो आहे. मी माझी लाडकी बेला, दिग्पालजी, माझी आवडती मृणाल देव, अनिलजी धर्माधिकारी साहेब, ओळखीची मंडळी आहेत सगळी. आपका बहुत बहुत शुक्रिया, आभार. आपने इतनी खूबसूरत
सगळे गायक आलेत का?
फिल्म का निर्माण किया है. आणि ज्ञानेश्वर माऊलींना सगळ्यांच्या हृदयात त्यांची प्रतिमा नेहमीच जागी असते आणि आज हा सोहळा करून आणखी जागी केली त्याबद्दल दिग्पाल तुमचे खूप खूप आभार. आणि मी पुन्हा एकदा ह्या संस्थेचा खूप आभारी आहे की मला त्यांनी अगदी परवा बेलाचा फोन आला आणि मी आज हे सगळं जिवंत माझ्या डोळ्यांनी बघू शकलो, त्याबद्दल धन्यवाद. आज हे गाणं लोकार्पण केलेलं आहे. सुंदर गाणारी दिसणारी तिने गायलंय आणि हे फिल्म खूप चालो, लोकांच्या घराघरात ही फिल्म जावो, हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
मुक्ते, जाऊ दे त्याला.
जाऊ दे म्हणजे कसा जाऊ देऊ गुरुदादा? अरे हाच माझा दादा, ज्यानं मला गीतासार शिकवलं. हाच माझा दादा आई बनला, बाप बनला आणि आता पोरक करून चाललाय. गुरुदादा, अरे या सगुण रूपाचा त्याग तरी कसा करू रे मी? या सगुण रूपाचं दर्शन कसं त्यागू? थांबवणार रे त्याला गुरुदादा, थांबवला.
मुक्ते, ए मुक्ते, मुक्ते, अगं हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे. एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशी.
आणि मी कल्पांतापर्यंत इथेच असणार आहे. ठाऊकी आहे ना? चला. मुक्ताई म्हणजे साक्षात आदिमाया, चित्कला. ती हसली. आता येतो.
बोला पुंडलिक वरदे. बघा बरं, इथेच आवाज पडलाय. परत एकदा छान आपण म्हणायचंय, पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सब संतन की, छत्रपती शिवाजी महाराज की.